आता आठ सव्वा आठ वाजले. श्रीकांतजी, मला इथं सांगावंसं वाटतं, या सगळ्या महिला भगिनी लांब लांब जाऊन रोजावर काम करतात, त्यांचं जीवन अतिशय ख-, खडतर आहे. सुनीता सुनीताताईंनी ज्या समस्या सांगितल्या त्या समस्या खऱ्या अर्थानं त्या माझ्या आदिवासी भागातल्या मंडळींना खूप मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. पाण्याचा प्रश्न, माझ्या जुन्नर, आंबेगाव, खेड या तिन्ही तालुक्यामध्ये धरणं जी आहेत त्याचा उगम हा आदिवासी भागामधून आहे. सर्वाधिक जास्त पाणी टंचाई जी आहे ती आदिवासी भागामध्ये. सगळ्यात जास्त पाणी आमच्या ह्या भागातलं आहे आणि जातंय कुठं नगरला, जातं कुठं सोलापूरला. पण हे होत असताना ह्या भगिनींच्या डोक्यावर हंडा आहे. दोन दोन मैल पाणी आणण्यासाठी त्यांना जीवाचं रान करावं लागतं. अगदी कोपरे मांडवेसारख्या ठिकाणी सुद्धा बघितलं नाही. पिण्याच्या पाण्याची समस्या मोठी आहे, शेतीच्या पाण्याची समस्या मोठी आहे आणि म्हणून अनेक धरणं बांधली. आता नवीन धरणं बांधणं कृष्णा वॉटर लवादामुळे शक्य नाही, पण काही महत्वाचे बंधारे एम आय टँक बांधणं, आता ताईंनी सांगितलं त्या ठिकाणी धरण तर शक्यच नाही आहे, पण धरणा एवढं क्षमता असलेलं पाझर तलाव असेल किंवा एम आय टँक असेल की ज्याची किंमत पन्नास शंभर कोटीच्या वर जाईल, ते करण्यासाठी आपल्याला सरकारनं गरजेचं सहानुभूतीचा विचार केला पाहिजे. कधी आदिवासी भागाबद्दल जर बोलायचं झालं तर माझी संख्या जवळजवळ एक लाखाच्या वर आहे जुन्नर, आंबेगाव आणि खेडमध्ये. हा आदिवासी समाज रानावनातला समाज, दगडातला समाज, मातीतला समाज. जेव्हा सृष्टी निर्माण झाली तेव्हा पहिला मानव होता आमचा आदिवासी मानव. पण अजूनही त्यांना अडचणीला सामोरं जावं लागतं. राज्य सरकारचं बजेट नऊ टक्के हे आदिवासी समाजासाठी राखीव आहे, पण त्यातला किती पैसा आपल्याला मिळतो, किती लाभ माझ्या ह्या आदिवासी बांधवांना मिळतो, हा खरं संशोधनाचा विषय आहे. छोट्या छोट्या गोष्टीला संघर्ष करावा लागतो. काल परवा बघितलं, आदिवासी विकास कार्यालय घालून घोडेगावच्या समोर आंबेगाव आणि जुन्नरच्या काही आदिवासी कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं, उपोषण केलं. कारण काय, दोन हजार दोन वर्षापूर्वी जेव्हा अतिवृष्टी झाली, हिरड्याचं खूप मोठं नुकसान झालं, पंचनामे झाले, पण भरपाईचा एक रुपया सुद्धा मिळाला. बाकी पिकांना पैसे भरपाई मिळाली, पण माझ्या आदिवासी बांधवांचा जो रोजीरोटीचा जो प्रश्न आहे हिरडा, ते जे नुकसान झालं त्याचा रुपया अजून मिळाला नाही, कारण सरकारी लालफितीमध्ये अडकलाय. मी आपल्याशी मगाशी गाडीत येताना बोललो, साधी गोष्ट आहे, या तिन्ही तालुक्यामध्ये विशेष करून जुन्नर आणि आंबेगावमध्ये हिरड्याचं पीक मोठ्या प्रमाणात आहे. पंचनामे झाले, सरकारी दरबारी बैठका झाल्या, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री सगळ्यांबरोबर बैठका झाल्या, आदिवासी विकास मंत्र्यांबरोबर बैठका झाल्या, सचिवांबरोबर बैठका झाल्या. विषय कितीचा आहे? फक्त वीस ते बावीस कोटी रुपये नुकसान भरपाई देण्याचा आहे. म्हणून मला श्रीकांतजी आपल्याला आवर्जून सांगायचं, हे काम आपण जर तातडीने मनावर घेतलं, संबंधित अधिकारी, संबंधित मंत्र्याला जर आपण आदेश दिले तर माझ्या आदिवासी बांधवांना कुठेतरी नुकसान भरपाई मिळेल. पंचनामे जे झाले त्याची भरपाई झाली पाहिजे. असे अनेक बारीक बारीक प्रश्न आहेत हो. शाळा नाही, पाणी नाही, रस्ते नाही. मी खासदार असताना राज्य घटनेच्या शेड्यूल पाचच्या अंतर्गत प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून सर्वाधिक जास्त रस्ते कुठे केले असेल तर जुन्नर, आंबेगाव आणि खेड तालुक्यातल्या आदिवासी भागामध्ये. ती योजना बंद झाली होती, पण त्यावेळेला मला कळलं की आदिवासी भाग जिथं पेसा आहे किंवा शेड्यूल पाच मध्ये जी गावं आहेत त्या गावांना ह्या योजनेला कुठलेही निर्बंध नाही. त्याचा अभ्यास केला आणि जवळजवळ पन्नास ते शंभर कोटी रुपयाचे रस्ते मी आदिवासी भागात केले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हिवरे पठार असेल किंवा इतर असेल, म्हणजे शेटेवाडी, मढ वगैरे या भागात भरपूर रस्ते केले. शरददादांनी सुद्धा आज जर बघितलं तर तालुक्यातल्या रस्त्याचं जाळं त्यांच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मोठ्या प्रमाणात केलं. बिबट सफारीचा प्रश्न, पर्यटन आहे. जुन्नरमध्ये सगळ्यात महत्वाचं काय असेल, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सृष्टी सौंदर्य, सगळ्यात जास्त वनस्पती, सगळ्यात जास्त आदिवासी भागामध्ये जर बघितलं तर हा सगळा प्रदेश पर्यटनाच्या दृष्टीनं सोन्याची खाण आहे, पण सरकार त्याच्याकडे लक्ष देत नाही. दाऱ्या घाटाचा प्रश्न, गेल्या वेळेला मुख्यमंत्री साहेब भीमाशंकर आले त्यावेळेला मला त्यांनी गाडीमध्ये चार वेळा विचारलं की आढळराव, दाऱ्या घाटाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये तुम्ही लक्ष घाला आणि माझ्याकडे बैठक लावा. मुख्यमंत्र्यांना स्वतः माहिती आहे ह्या रस्त्याचं, दाऱ्या घाटाचं किती महत्व आहे, आणि म्हणून शरददादा आपल्याला आपण प्रस्ताव दिला पाहिजे मुख्यमंत्र्याकडे बैठक लावण्यासाठी आणि आणि लवकरात लवकर हे करून त्याला जर आपण वाचा फुटली तर मुख्यमंत्र्यांना कुठल्या गोष्टी अवघड नाही. मी एक उदाहरण सांगतो. आपला कुकडेश्वराचा प्रश्न होता, त्या मंदिर हा कुकडेश्वर आणि नागेश्वर या दोन्ही मंदिराच्या संदर्भामध्ये पुरातत्व विभागाच्या अडचणी होत्या, सगळं काय होतं. ज्या वेळेला मी बैठक लावली माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या पाच महत्वाच्या प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, त्या बैठकीला जवळजवळ बारा I S अधिकारी उपस्थित होते. मी होतो, शरद दादा होते आणि काही प्रमुख पदाधिकारी होते. प्रश्न पहिला मी काढला बिबट सफारीचा. म्हटलं आमचे जिल्हा प्रमुख तिथं पाच दिवस उपोषणाला बसले आणि खऱ्या अर्थानं त्यांनी खूप मोठा संघर्ष करावा लागला. बिबटे आमच्याकडं जुन्नर, आंबेगाव, खेड या चार तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या पाचशेच्या वर आहे. आणि त्या बिबट्यांमुळे काय होतं की आमची माणसं जातात, जनावरं गमावली आम्ही, शेळ्या गमावल्या, मेंढरं गमावले. आणि ज्या वेळेला बिबट सफारीचा विषय निघाला पर्यटनाचा, त्यावेळेला सरकारनं ठरवलं की बारामतीला करायचं. बारामतीला बिबटे नाहीये, पण पर्यटनासाठी बिबटे तिकडे न्यायचे. अरे माणसं आमची मरायची, जनावर आमची मरायची आणि पर्यटनाचा विषय निघाल तेव्हा तिकडे जायचं. हा विषय साहेबांच्या कानावर घातला. साहेबांनी सांगितलं काही नाही, जिथं अगोदर ठरवलं होतं तिथं जुन्नरमध्येच आंबेगावांलाच बिबट सफारी पार्क होणार आणि त्याला अंतिम स्वरूप दिलं. ब्याऐंशी कोटी रुपये मंजूर झाले. धर्मवीर संभाजी महाराजांच्या स्मारक स्थळाला यापूर्वीच्या खासदारांनी, त्याच्या अगोदर मी आणि बाबूराव पाचरणे त्यावेळेचे आमचे आमदार होते, आम्ही दोघांनी विकास आराखडा केला साधारण दोनशे कोटी रुपयाचा. दुर्दैवाने आमच्या दोघांचा पराभव झाला. नंतरच्या काळामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे आणि अशोक पवारांनी दोनशे कोटीचा आराखडा अडीचशे कोटीवर नेला, पण पाच वर्षात नुसता आराखडा तयार झाला, बाकी काही झालं नाही, मंजुरी झाली, रुपया पडला नाही. मुख्यमंत्र्याकडे प्रश्न मांडला आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं की ह्या विकास आराखडा आम्हाला नव्यानं तयार करायचा आहे. मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला आदेश दिले की आढळराव सांगतील त्याप्रमाणे नवीन सूचना अंमलात आणा. अडीचशे कोटी रुपयाचा विकास आराखडा मी चारशे कोटी रुपयाचा तयार केला. साहेबांनी दुसऱ्या दिवशी सही केली आणि त्याला बजेटमध्ये मंजुरी दिली, पैसे पडले, टेंडर झालं. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आचारसंहितेच्या अगोदर आम्हाला त्याचं काम चालू करायचं. ही कामाची क्षमता आहे. मुख्यमंत्री मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये काय प्रत्येकाने प्रत्येकाच्या राजकीय आयुष्यामध्ये पहिले असे मुख्यमंत्री पाहिले, कधीही कुणाला खाली हात पाठवत नाही. रात्र असो अपरात्र असो, दोन वाजो अडीच वाजो, लोकांना भेटणार, त्यांचे प्रश्न समजून घेणार. असा मुख्यमंत्री या राज्यातच नव्हे तर या देशामध्ये बघायला मिळणार. आणि म्हणून आपण या सगळ्या मागण्या ज्या केल्या, आंबेगाव आणि जुन्नर तालुक्याला जोड करायचं मी प्रश्न आपल्याकडे दिलेला आहे. मी पत्र घेऊन येईल आणि त्याला दहा दहा कोटी पंधरा पंधरा कोटी त्याला आपण मंजूर करून द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. बाकीच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मी आता जास्त काही बोलत नाही. मी आता एवढंच बोलेल की आपण या ठिकाणी मतदारसंघामध्ये आलात, आपलं मनपूर्वक स्वागत करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.